नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त अशी कारल्याची भाजी. तुम्ही रंग बघा भाजीचा केवढा छान आलेला आहे, चवीलाही ती तेवढीच छान झालेली. कमी साहित्यात होणारी ही भाजी चवीला अप्रतिम लागते. तर अशी ही कारल्याची भाजी करण्यासाठी बाजारातून कारले आणल्यावर व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण कारले चिरून घ्यायचे. कारले चिरताना मी बारीक चकत्या करून घेतलेल्या आहे, म्हणजे जेवढ्या पातळ करता येईल ना तेवढ्या बारीक चकत्या करायच्या आहे, कारण कारलं आहे ना शिजायला वेळ लागतो. आपण हे वाफेवर शिजवणार आहे त्यामुळे वेळ लागतो. तर कारल्याच्या चकत्या करून घेतल्या आणि त्यावर चमचाभर चांगलं मीठ घालायचं आणि मीठ हाताने चोळून कारल्याला लावायचं आणि एक दहा मिनटं तरी आपण कारले बाजूला ठेवायचे, म्हणजे कारल्यातला जो कडू रस आहे तो बाहेर यायला मदत होते. तर इथे बघा मी कारल्याला मीठ लावून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जर जाड बिया असतील, पात नरम असतील तर काढायची गरज नाही, परंतु जून बिया असतील तर त्या जरूर काढा. कारलं आरोग्याला खूप चांगलं असतं, परंतु बहुतेक लोकांना ती कडू लागते म्हणून भाजी आवडत नाही, परंतु या पद्धतीने करा, नक्की आवडेल. तर आता कारलं पंधरा मिनिटांनी काय करायचं, व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि कारल्याचा असा रस काढायचा. फार वेळ लागत नाही, अगदी पटकन त्याचा रस निघतो. तर मी सगळ्या कारल्या म्हणजे सगळ्या कारल्याच्या ज्या चकत्या केल्या त्याचा रस बघा केवढा सारा रस निघाला. हा रस बाजूला काढून ठेवायचा. आता की कारले जे ना हे दोन पाण्याने धुवून घ्यायचे चांगले आणि त्यानंतर पिळून पण घ्यायचे. तर कारले आपण धुवून घेऊया, पिळून घेऊया, म्हणजे कारल्यामध्ये असलेला अतिरिक्त जो कडूपणा आहे ना तो निघून जातो. तर बघा आपले कारले छान धुवून झालेले आहेत आणि अशा तऱ्हेने पिळून बाजूला काढलेले आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडू द्यायची आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये घालायचे कांदे. कारल्याच्या भाजीला कांदेसुद्धा जरासे जास्त घातले ना तर कारल्याचा कडूपणा कमी होतो, भाजी चवीला छान लागते. तर इथे दोन कांदे घातलेले मी आणि कांदे आपल्याला अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे, म्हणजे कांदा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे पण त्याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे. कांदा जोपर्यंत आपला परतला जातोय तोपर्यंत आपण चार पाच लसूण पाकळ्या आणि पाव चमचा जिरं हे कुटून घेतलंय. बघा कांदा आपला छान नरम झाला की हे घालून घेऊया, हे छान परतून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊया पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचाभर घालायची चांगली धना पावडर, कारण आपण यामध्ये हे तीनच मसाले वापरणार आहे. तर धना पावडरमुळे ना याला चव छान येते. आता हे परतलं गेलं की आपण त्यामध्ये घालून घेऊया आपल्या कारल्याच्या फोडी. त्या कारल्याच्या फोडी घातल्यावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण आधी जरी मीठ घातलं असेल परंतु ते मीठ आपण धुतल्यामुळे कारल्याचा रस काढल्यामुळे निघून गेलेलं आहे. तर आता यावर घालून घेतलं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे आणि ताटावर काय पाणी ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर भाजी शिजू द्यायची आहे. भाजीला बिलकुल पाणी घालायचं नाही, वरचं पाणी नंतर फेकून द्यायचं आहे. कारले जेव्हा व्यवस्थित शिजतात ना तेव्हा त्याची चव कडू येत नाही, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे की कांदे आपले कारले आपले व्यवस्थित शिजले गेले पाहिजे. कारले शिजले नाही गेले तरीसुद्धा भाजी कडू होते. तर मध्ये मध्ये खोरत राहायचं आहे, पुन्हा मध्ये पाणी ताटावर पाणी ठेवायचं आणि पुन्हा शिजू द्यायची. म्हणजे अशा तऱ्हेने आपण भाज भाजी व्यवस्थित शिजू द्यायची. भाजी बघा आता कारले नरम झाले पण ते शिजले नाही आहेत. तर कारले शिजले का त्याचा रंग बदलतो, एक छान चमक येते आणि तेलही सुटतं. त्यानंतर भाजी शिज शिजत आली की त्यानंतर त्यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित भाजी परतून घेतलेली आहे. आता भाजी व्यवस्थित शिजल्यावर घात गॅस बंद करायचा आहे आणि मी इथे अर्धा पाव लिंबाचा रस घातला आहे, लिंबाचा रस घातला आहे.
आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आमचूर पावडर घालू शकतात किंवा चिंचेचा कोळही घालू शकतात. आणि अशी ही मस्त अशी आपली भाजी तयार होते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.